नमस्कार. आता आपण बघणार आहोत की कुठल्या पोझिशन्समध्ये संबंध ठेवणं हे सेफ असतं. तर पहिल्या 3 महिन्यामध्ये मिशनरी पोझिशन ही सेफ असते, ज्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे जसं की वाईफ खाली असते आणि हजबंड वरच्या बाजूला असतात. तर ही पोझिशन पहिल्या 3 महिन्यामध्ये सेफ आहे. परंतु 3 महिन्यानंतर म्हणजे चौथ्या महिन्यापासून पुढे ही पोझिशन सेफ नाही राहत, कारण पाठीवर झोपल्यामुळे ॲओर्टिक कॉम्प्रेशन म्हणजे ब्लड वेसल्सच्या कॉम्प्रेशनमुळे ब्लड सर्क्युलेशन बाळाला कमी प्रमाणात मिळतं आणि तसंच त्यामुळे आईचं बीपी कमी होतं, नंतर सुपाईन हायपोटेन्शन व्हायची भीती असते आणि सेक्स फोर्स जो असतो तो आईच्या कंट्रोलमध्ये राहत नाही. म्हणजे तिला त्रास होतोय किंवा फिजिकली तिला डिस्कम्फर्ट होतोय, तर ह्याचं कंट्रोल तिच्या जवळ राहत नाही. त्यामुळे ही पोझिशन चौथ्या महिन्यापासून अवॉइड केली पाहिजे. मग ही पोझिशन नाही तर मग दुसरं कसं करायला पाहिजे? तर त्यामध्ये आपण म्हणतो की वुमन ऑन टॉप, म्हणजे हजबंड खालच्या बाजूला राहणार आणि वाईफ वरच्या बाजूला राहणार, अशा पोझिशनमध्ये संबंध ठेवता येईल. याला आपण म्हणतो काऊगर्ल पोझिशन किंवा वुमन ऑन टॉप पोझिशन. अजून एक दुसरी पोझिशन आहे, त्याला स्पूनिंग पोझिशन म्हणतात किंवा साईड टू साईड पोझिशन. यामध्ये वाईफ आणि हजबंड एका कडेवर झोपलेले असतात आणि त्यामध्ये वाईफ थोड साईड टू साईड पोझिशनमध्येच खालच्या बाजूला असते आणि हजबंड साईडनीच थोडंसं टिल्टेड पोझिशनमध्ये वरनं साईडला राहून वरून येतो. तर याला आपण म्हणतो की स्पूनिंग पोझिशन. नंतर तिसरी पोझिशन आहे की नी हिल पोझिशन किंवा डॉगी स्टाईल पोझिशन. ही पोझिशन युजली तिसऱ्या तिमाहीमध्ये खूप महत्वाची ठरते, कारण समोरून आलेलं पोट या पोझिशनमध्ये मधात येत नाही. तर यामध्ये नी हिलवर मदर असते आणि हजबंड मागच्या साईडनी असतात. आता आपण या ज्या पोझिशन्स बघितलेल्या आहे यामुळे आईला कुठलाही विपरीत परिणाम होत नाही आणि बेसिकली तिच्या फिजिकल हेल्थला प्रॉब्लेम होत नाही, तसेच फिजिकल डिस्कम्फर्ट सुद्धा तिला होत नाही.